बाल शिवभक्तांनी घडवलं निरागस भक्तीचं दर्शन. हला हला महादेवच्या जयघोषात निघाली पालखी. अकोल्यात पारंपरिक kawad palkhi utsav मोठ्या भक्तिभावात साजरा करण्यात येतो. या उत्सवाला मोठी परंपरा लाभली आहे. आज दुसऱ्या श्रावण सोमवारी देखील मोठ्या संख्येने शिवभक्तांनी पूर्णा नदीच्या जलाने श्री राजराजेश्वराला अभिषेक घातला. यामध्ये लहानगे शिवभक्तांचा देखील सहभाग होता. लहानग्यांनी दाखविलेला उत्साह विशेष लक्षवेधी ठरला. बाल शिवभक्तांनी छोट्या छोट्या पालख्या आणि कावड घेऊन आपल्या निरागस भक्तीचं दर्शन घडविलं. खेळण्यातील वाद्यांच्या गजरात निघालेली ही पालखी नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहे. लहान वयातच शिवभक्तीने भारावलेल्या या मुलांनी अनुशासन पाळून श्रद्धेचा अद्वितीय संदेश दिला. जुने शहर डाबकी रोड परिसरातून एका बच्चे कंपनीने काढलेली पालखी पाहून नागरिकांनी या बाल शिवभक्तांचे कौतुक केले. अकोल्यातील ही परंपरा पुढील पिढीकडे भक्ती आणि संस्कृतीचा अनमोल वारसा पोहोचविला जात आहे, हे या लहानग्यांच्या उत्स्फूर्त उत्साहातून स्पष्टपणे दिसून येत आहे.